चला, इथून पुढच्या गोष्टी समजून घेण्यासाठी मोठा डेटाबेस चेक करूया आपण. ते इथं बघा, इथं तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतील. आता डॅशबोर्डवरती आता जणू काही वीस ॲडमिशन झालेले आहेत, एक पेंडिंग इन्क्वायरी आहे, त्याला फॉलोअप द्यायचं दाखवतो आहे, फीस दाखवतो आहे, पेंडिंग किती आहे, म्हणजे हे वसुलीचं तुम्हाला काम आहे, सध्या विद्यार्थी किती प्रेझेंट हे दिसत आहे. तर हे सगळं कुठून येतं आहे? तर आपण तुम्हाला आतापर्यंत केलेल्या एंट्रीज आहेत. आता पुढची एंट्री कुठली आहे? अटेंडन्सची आहे. तर या ठिकाणी आज सतरा तारीख आहे, तर तुम्हाला इथं मार्क अटेंडन्सवरती क्लिक करता येईल आणि कोण कोण विद्यार्थी प्रेझेंट आहेत आणि कोण कोण अबसेंट आहेत त्यावरती क्लिक करता येईल. तर तुम्हाला वाटले की हा विद्यार्थी ॲबसेंट आहे तर क्लिक करू नका, प्रेझेंट आहे तर क्लिक करा. इथं तुम्हाला नंबर, रोल नंबर क्रमाने दिलेले आहेत. तर मेगा बॅचला विद्यार्थ्यांना फक्त रोल नंबर विचारून तुम्ही टिकमार्क करू शकता. खूप इझिली हे तुम्हाला प्रेझेंटी लावता येईल. इथं बघा, ही प्रेझेंटी इथं आली, ती इतकी ही प्रेझेंटी इथं आलेली आहे. त्या चार लोक प्रेझेंट आहेत, याचा आता बाकी लोकांची प्रेझेंटी आपण अजून पण घेऊ शकतो. हे दिवसाच्या शेवटी करा तुम्ही किंवा दिवसभरात आपापल्या सोयीनुसार कधीही ती प्रेझेंटी तुम्हाला अपडेट करता येईल. तुम्हाला प्रिव्हियस प्रेझेंटी बघता येईल. इथं सध्या माझ्याकडे प्रिव्हियस डेटा नसणार आहे, हा आहे वाटतं दोन तीन विद्यार्थ्यांची डमी म्हणून प्रेझेंटी घेतलेली आहे. तर जसं सॉफ्टवेअर पुरं जाईल तसं मागचा डेटा तुम्हाला उपलब्ध होत राहील.